हॅलो, रामकृष्ण हरी. सर्व यूट्यूब फॅमिलीचं हार्दिक स्वागत. ऊसाला औषध कसं सोडलं जातं हे शेतकऱ्याचं जुगाड. हे बॅरल आहे, हे पंप आहे, ठिबकद्वारे औषध सोडायची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामध्ये असं औषधाचं पाणी ओतलं, बरोबर कार्यक्रम असा ठिबकद्वारे ऊसाला जात आहे बघा. हे अशा पद्धतीनं ऊसाचं पीक आहे. साधारणपणे औषध सोडायचं काम चालू आहे. बॅरलमध्ये औषध अगोदरच केलेलं आहे. ठिबकद्वारे असं ऊसाला जात आहे बघा. त्याच्यातून असं ठिबकला पाईप जोडलेला आहे. पाईप जोडून मोटर पंपाद्वारे चालू आहे औषध सोडायला.
आपल्याकडे काही नवीन औषध सोडण्याचं जुगाड तुमच्याकडं असेल तर जरूर जरूर कमेंटमध्ये सांगा. आपल्या कमेंटचा आदरपूर्वक विचार केला जाईल. या अशा पद्धतीनं चालू आहे बघा. औषध संपलं की असं बटन चालू ठेवायचं. कसं वाटलं शेतकरी जुगाड औषध सोडण्याचं जरूर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.